आपण आज एक छान मूल्यवर्धनचं गीत गाणार आहोत. गाणं म्हणायला आवडतंय? म्हणायचं मग आपण सगळ्यांनी छान मोठ्या आवाजात चालीत आणि जशी कृती करणार आहोत तसं म्हणणार आहे. पहा, आज आम्ही इयत्ता पहिली वर्गाचा मूल्यवर्धन उपक्रमामधील स्वतःची काळजी स्वतःच घेऊ हे गीत सादर करणार आहोत आणि त्यामधून पुढची कृती आपण करणार आहोत. चला, 1 2 3 स्टार्ट. केस विंच. पहा किती छान गाणं गायलं तुम्ही. गाण्याचं नाव काय होतं? स्वतःची काळजी स्वतःच घेऊ. पण तुम्ही काय करायचं, पुढच्या वेळेस आणखी छान एकाच आवाजात म्हणायचं. आता काय करणार आहे? गाणं आवडलंय? आता मला सांगा बरं, या गाण्यामध्ये काय काय होतं? एका एकाने एक एक सांगायचं, एक एक मोठ्याने. नखे कापू, आणखी स्वतःची काळजी घेऊ, साबणाने स्वच्छ आंघोळ करू,
नियमितपणे नखे कापू.
नियमितपणे नखे कापू. हा सांगा.
सकाळी उठता घास
शाबास, सकाळी दात घासायचे.
स्वच्छ करू जाणार.
हा, जेवायच्या आधी हात धुवायचे.
स्वच्छ कपडे घालून
हा शाबास, स्वच्छ कपडे घालून आरशात बघायचे. जसे तुम्ही सगळ्यांनी स्वच्छ कपडे घातलेत की नाही आज? छान. म्हणजे या गाण्यामध्ये काय दिलंय बरं आपल्याला, की आपण कसं राहिलं पाहिजे? स्वच्छ आणि छान. स्वच्छ राहिलं की कसं दिसतं? सुंदर. आता तुम्ही जोड्या करा बरं आपापल्या. चला, छान मुलांनी जोड्या केलेल्या आहेत, छान छान. आता ज्याला जोडी नाही त्यांनी माझ्याकडे येता यायचं, त्याची जोडी मी. आता तुम्ही एकमेकांना सांगायचं की विचारायचं की तुमच्या सवयी काय काय आहेत दररोज. हा हा बघा, तुम्ही एकमेकांना विचारायचं की तुमच्या सवयी काय आहेत एकमेकांच्या.
तुझी सवय काय?
बर, हा बर, जेवण पण करते, बर, अभ्यास करते,
दात घासते, जेवते, अभ्यास, पुन्हा अभ्यास, अभ्यास, पुन्हा अभ्यास, पुन्हा घरी गेल्यावर
पुस्तक वाचते, अजून पुन्हा करते, आणखी दात घासते. अरे वा छान. आणखी सांगा, एकमेकींना सांगा तुम्ही.
बोल. घरी गेल्यावर काय करते?
हा, एकमेकींना सवयी सांगायच्या आपापल्या. तिला सांगा. छान, तुमचा वेळ संपला. बघा माझ्याकडे आता. सगळ्यांनी एकमेकांना सवयी विचारल्यात? विचारल्यात. आता माझ्यासोबतची जोडी होती आरोही आणि मी, तिला जोडी नव्हती म्हणून. आता आरोही जागेवर जा बरं बाळा. आता कोणती एक जोडी येऊन इथे येणार आणि छान. आता बघा, इकडे लक्ष द्या. आता या दोघींनी चर्चा केली, जसं तुम्ही सगळ्यांनी केल्या चर्चा. आता तुम्ही काय सांगायचं, तुम्ही सृष्टी सांग, तुला किरणने तिच्या कोणत्या सवयी सांगितल्या? मोठ्यानं जवळ. बर
आणि नंतर काय करते ती बोलली, भूक लागली तर जेवते, नाही तर अभ्यासाला बसते.
बर, आणखी? छान. तुला सृष्टीने काय सांगितलं तिच्या सवयी?
प्रीती म्हणली, घरी गेल्या माझे कपडे काढते.
अजून काय सांगितलं? छान. अजून काय काय एकमेकांचं आपल्याला सांगता आलं पाहिजे.
अभ्यास करते.
अभ्यास करते. बर, छान. बघा, यांच्यासाठी आपण छान मस्त त्यांना शाबासकी देऊयात. शाबास, शाबास, शाबास.
शाबास, शाबास, शाबास.
आता एकमेकांना सांगितले ना, मग तुम्हाला शाबासकी. शाबास. एकमेकांना सांगितल्या सांगितल्या. जर ह्या सवयी एकमेकांना तुमच्या पालन नाही केलं तुम्ही, आता सगळ्यांनी स्वच्छ राहायचं, टापटीप राहायचं केलं, आपण ह्या गाण्यामध्ये शिकलो. आता जर कोणी टापटीप, इकडे तोंड करा, टापटीप नाही राहिलं, नखं नाही काढली, काय केलं नाही अजून त्याच्यात, काय दात नाही घासले, तर काय बरं करायचं त्याला आपण?
आंघोळ नाही केली तर?
हा, आंघोळ नाही केली तर काय करायचं बरं त्याला? काय त्याला बोलायचं नाही.
त्याला बोलायचंच नाही.
बर, हा हा, कशात घ्यायचं नाही? गटात घ्यायचं नाही. एका एकाने सांगावं लागतं. त्याला मदत करायची नाही. बर, अभ्यासाला बोलवायचं नाही, पुस्तक वाचायला मदत करायची नाही, चित्रकलाला बोलायचं नाही. म्हणजे ही त्याला आपल्याला जेवण करायला सोबत घ्यायचं नाही. बघा, छान. मुलांनी आमच्या एक स्वतःची काळजी स्वतःच घेऊ हा मूल्यवर्धनाचा वर्ग पहिलीच्या मुलांनी हा उपक्रम स्वतः सादर केलेला आहे आणि त्यांच्या गटामध्ये त्यांनी चर्चा करून त्यांच्या सवयींबद्दल जाणून तर घेतलंच आहे, परंतु जी सवय त्यांना या सवयी ज्या लावून घेणार नाहीत त्यांना आपण काय उपाय त्याच्यावर परिणाम करणार आहोत किंवा काय त्याच्यावर परिणाम म्हणून आपण त्यांना काही देणार आहोत ठराविक दिवस, तर तेही मुलांनी सुचवलेलं आहे. छान. आपण तुमच्यासाठी काय करूया, कोणती टाळी? बल्ले बल्ले घ्यायची टाळी आज. हा कसं सांगते मी तुम्हाला. बल्ले बल्ले म्हणा मोठ्याने. शाबास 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 शाबास. छान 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 छान.